नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
नक्षलवादी माओवादी चळवळींच्या विरोधात व जनसुरक्षा विधेयकाच्या समर्थनार्थ सभा. छत्रपती संभाजीनगर येथे नक्षलविरोधी जनसुरक्षा विधेयक समर्थन समितीतर्फे विविध सामाजिक संस्था व संघटनांच्या संयुक्त विद्यमाने समर्थन सभा आयोजित करण्यात आली. महाराष्ट्राच्या विधिमंडळात नुकतेच बहुमताने पारित झालेल्या महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024ला समर्थन दर्शविण्यासाठी या सभेचे आयोजन करण्यात आले होते. सभेत वक्त्यांनी नक्षलवादी माओवादी संघटना व त्यांच्या शहरी आघाड्यांमुळे देशाच्या लोकशाही व सुरक्षेसमोरील निर्माण झालेला धोका अधोरेखित केला. अशा समाजविघातक संघटनांच्या मुसक्या आवळण्यासाठी व राज्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जनसुरक्षा विधेयक अत्यंत आवश्यक असल्याचे सर्वांनी मत व्यक्त केले. सभेत विवेक विचार मंच, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, लघुप्रहार, अखिल भारतीय अधिवक्ता परिषद, लहुजी साळवे कर्मचारी महासंघ, डेमोक्रेटिक पीपल्स मुवमेंट, मराठवाडा विकास मंडळ, नारी शक्ती मंच, वनवासी कल्याण आश्रम, भटके विमुक्त विकास परिषद, सावित्रीबाई फुले एकात्म समाज मंडळ इत्यादी संघटनांचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी खासदार भागवत कराड, आमदार संजय केणेकर, भाजपा महिला मोर्चा शहर जिल्हाध्यक्षा उज्ज्वला दहिफळे, नगरसेविका डॉक्टर माधुरी अदवंत, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष किशोर शितोडे, अभावी प्रांतमंत्री वैभवी धिवरे, विवेक विचार मंच प्रांत संयोजक सागर शिंदे, सामाजिक कार्यकर्ते दिवाकर कुलकर्णी, ॲडव्होकेट रोहित सर्वज्ञ, ॲडव्होकेट प्रबोधन निकाळजे, प्राध्यापक संजय गायकवाड, विहिप, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा पदाधिकारी जालिंदर शेंडगे आदी मान्यवर उपस्थित होते. सभेच्या शेवटी राज्य शासनाने जनहिताच्या दृष्टीने पारित झालेल्या विशेष जनसुरक्षा विधेयकाची तात्काळ अंमलबजावणी करावी व समाजविघातक घटनांविरोधात कठोर कारवाई करावी अशी एकमुखी मागणी करण्यात आली.
वामपंथ्यांना हाताशी धरून कम्युनिस्टांनी आणि विरोधकांनी एक षडयंत्र या राज्यामध्ये या जनसुरक्षा विधेयकाला विरोध करण्याची भूमिका घेऊन या सत्तेला खाली खेचण्याचं एक मनसुबे रचण्याचं काम केलं. निश्चितच या देशामध्ये जो संविधानाची घटनेची गरिमा कमी करेल त्याला ठेचलं जाईल ही भूमिका घेऊन या राज्याचे कणखर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी हा कायदा आणला आणि सर्व या देशातील आणि राज्यातील सज्जन शक्ती एकत्र आली या कायद्याच्या समर्थनार्थ. मला खऱ्या अर्थानं माझं भाग्य आहे, विधान परिषदेच्या सभागृहात मला या कायद्याच्या समर्थनार्थ बोलायची संधी मिळाली आणि खऱ्या अर्थानं जे या कायद्याला विरोध करतात त्यांना खऱ्या अर्थानं त्यांचा समाचार घेण्याची सुद्धा मला भाग्य लाभलं. निश्चितपणे ज्या पद्धतीने काही जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून जाती चळवळींना खऱ्या अर्थानं पूरक असे कार्यकाम करणं आणि शेतकरी चळवळी उभ्या करणं, कामगार चळवळी उभ्या करणं, या माध्यमातून सामाजिक अराजकता शहरामध्ये निर्माण करायची, समाजामध्ये तेढ निर्माण करायचं आणि हे मनसुबे घेऊन जे जे काम करत आहे त्यांचं कंबर तोडण्याचं काम या सुरक्षा विधेयकामध्ये आहे. आणि निश्चितपणे जे वामपंथी, जे लाल डोके आणि जे कम्युनिस्ट आणि कम्युनिस्टांना समर्थन करणारे जे काँग्रेस आहे यांचे डोकं ठेचण्याचं काम या सरकारने केलं. त्याच्यासाठी ही सर्व सज्जन शक्ती रस्त्यावर आलेली आहे. निश्चितपणे हे जर यांनी जास्त प्रमाणात केलं तर आत्ताशी ही सुरुवात आहे, एक झाकी है. हर सज्जन शक्ती रस्ते पे आके खड़ा रहेगा और इसका विरोध करेगा.
ज्या संविधानास तुम्ही पूजन केलंय, आता तुम्ही पूजन केल्याच्या नंतर मात्र घोषणाबाजी तुम्ही ज्या लेफ्टिस्ट मुवमेंटच्या विरोधात दिल्या, मात्र सर्वात जर विरोध जो आहे तो आंबेडकरी संघटनांनी याचा केलेला आहे.
खऱ्या अर्थाने एकीकडे म्हणायचं आम्ही संविधान बदलतो आणि दुसरीकडं फुले शाहू आंबेडकरांचे फोटो लावून भाषण करायचं, त्याच आंबेडकरांच्या संविधानाची गरिमा कमी करायची, त्याच आंबेडकरांच्या संविधानाला पायदळी तुडवायचं, हे मनसुबे रचले. फक्त या राज्यातलं सरकार अतिशय प्रगतिशील झालेलं आहे. या राज्यातलं सरकार सर्व देशामध्ये अग्रेसर आहे आणि त्यामुळे त्यांना खेचण्याचे मनसुबे ज्यांनी ज्यांनी रचले तेच हे कामं करतायत.
जनसुरक्षा कायदा विधिमंडळात पास झालेला आहे, पण त्याच्या आधी आपण जर पाहिलं असेल की 2013ला काँग्रेसने सर्वोच्च न्यायालयामध्ये ॲफिडेव्हिट दिलेलं होतं आणि त्याच्यामध्ये हा नक्षलवाद, माओवाद, कम्युनिस्टांकडून देशाच्या सार्वभौमत्वाला कसा धोका आहे हे काँग्रेसच्या शपथपत्रामध्ये 2013ला दिलेलं आहे. त्यावेळेसचे पंतप्रधान माननीय मनमोहन सिंगांनी म्हटलेलं आहे या नक्षलवाद चळवळीपासून देशाच्या सार्वभौमत्वाला धोका आहे आणि अशा या सगळ्या माओवादी नक्षलवादी संघटना ज्या आपल्या राज्याच्या, आपल्या केंद्राच्या सरकारला अस्थिरता निर्माण करणं, इथे विद्रोह निर्माण करणं, असा काही स्लीपर सेल सारखं ज्या काम करतायत त्यांना जेरबंद करण्यासाठी कायदा नव्हता, तो कायदा बहुमताने पास झालेला आहे. याला सभागृहामध्ये प्रश्नोत्तर झाली पण कुणी विरोध केला नाही. पण मग नंतर मात्र काँग्रेसच्या हायकमांडने आपल्या राज्यातल्या नेत्यांना सुनावल्यामुळे आता हे उशिरा सुचलेलं शहाणपण घेऊन हे सगळे विरोधक जनतेमध्ये येऊन या देश रक्षण करणाऱ्या कायद्याला विरोध करतायत, हे आपलं दुर्दैव आहे. आज आम्ही सगळे देशभक्त इथे जमून या कायद्याचं समर्थन करीत आहोत.
शहरी नक्षलवाद जो म्हणतात, शहरी नक्षलवाद जो म्हणतात, नेमकं शहरी नक्षलवाद कोणता?
शहरी नक्षलवाद याचा अर्थ की जे जे काही नागरिकांमध्ये नागरिकांच्या प्रेमाच्या नावाने संघटना तयार करणं आणि आम्ही जनतेच्या साठीचे आंदोलन करीत आहोत असा संभ्रम भास निर्माण करणं, पण याच्या आतून सत्ता उलटून टाकणं, लाल किल्ले पे लाल निशान असं क्रांती करत कोणताही सरकार, मग ते काँग्रेसच्या नेत्यांची पण यांनी हत्या केली, दुसरं सरकार असेल त्याही विद्रोह कायम देश अशांत ठेवणाऱ्या या सगळ्या संघटना असतात, यांना जेरबंद करण्यासाठी अतिशय चांगला हा कायदा आणलाय. आम्ही सगळे देशभक्त याचं समर्थन करतो.
विधेयका संदर्भामध्ये इथं आंदोलन करण्यात आलं, काय सांगाल मॅडम?
महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक याच्या समर्थनार्थ सर्व पक्षीय देशप्रेमी आज छत्रपती संभाजीनगर क्रांती चौक येथे जमलेले आहेत. सर्वप्रथम संविधान आणि लोकशाही याचा आम्ही सन्मान करतो भारतीय म्हणून, आणि आज माओवादी असतील, त्याचबरोबर शहरातील नक्षलवादी असतील, तर हे जे आहे त्यांना हे संविधान, यांना जे विधेयक आहे हे त्यांना नको आहे आणि त्याच्यासाठी ते विविध प्रकारचे गुन्हे असतील किंवा विविध प्रकारचे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक असतील तर त्यांना ते प्रमोशन करत आहे. तर आपल्या महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी हे विधेयक पारित केलेलं आहे आणि या विधेयकाच्या समर्थनार्थ आम्ही सर्व देशप्रेमी छत्रपती संभाजीनगर येथे क्रांती चौकामध्ये जमलेलो आहोत आणि खूप मोठ्या प्रमाणात आम्ही प्रदर्शन केलेलं आहे आणि याला साथ देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.
काही विरोधक असे म्हणतात की या नक्षलवाद हा आंदोलनाच्या विरोधात आहे, आंदोलन करता येणार नाही, यात तुमचं कसं?
हा जो काही जे विरोधक आहेत हे फेक नेरेटिव्ह पसरवत आहेत, लोकांची दिशाभूल करत आहेत आणि ज्यामध्ये की जे पिछडे असतील, दलित असतील, जे भटके विमुक्त असतील यांच्यामध्ये चुकीचा नेरेटिव्ह पसरवत आहेत आणि त्यामुळे या कायद्याविषयी खरं तर हा कायदा संविधान आणि लोकशाही जपण्यासाठी हा कायदा आहे, तर या कायद्याच्या विरुद्ध जे लोक पसरवत आहेत, चुकीचं माहिती पसरवत आहेत, तर त्यांना चपराक बसावी म्हणून आज आम्ही इथं हे सभा घेतलेली आहे.